हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत शेवगाच्या शेंगांची मसालेदार भाजी, जी खायला खूप खूप अप्रतिम लागते आणि ती खूप हेल्दी असते. सो चला मग बनवूया. या शिरा काढून कापून घेतलेल्या शेवगाच्या शेंगा आहेत. याला आपल्याला थोडा वेळ बॉईल करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या थोड्या सॉफ्ट होतील आणि खायला छान लागतील. सो आता मी हे जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे, त्यात या शेंगा मी थोड्या वाफवून घेणार आहे. या शेंगा जवळपास आपल्याला 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला भाजीत परत त्या जास्त शिजवायची गरज नाही पडत. आता मी याच्यात टाकले अर्धा चमची नमक. आता ह्या शेंगा छान उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा छानपैकी उकळून झाल्या आहेत. त्या शेंगा उकळून झाल्यानंतर ते पाणी फेकू नका, तेच पाणी आपण आपल्या भाजीसाठी वापरणार आहोत. चला मग स्टार्ट करूया. आता मी मसाला भाजून घेणार आहे. त्यासाठी मी तव्यावर एक पळी तेल टाकलं आहे. आता त्याच्यात आपण टाकूया उभा उभा चिरलेला कांदा. कांदा आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा तुमच्यानुसार घेऊ शकतात, जेवढा तुम्हाला मसाला लागणार आहे तेवढा. साधारणतः 2 मोठे कांदे किंवा 3-4 छोटे कांदे पुरेसे असतात. निरोगी राहण्यासाठी आहारात आपण नैसर्गिक गोष्टींचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे आणि हिरवे भाजीपाला आपण जास्तीत जास्त खाल्ला पाहिजे. शेवगाच्या शेंगा खाण्याचे खूप खूप फायदे आहेत. याच्याने प्रतिकारशक्ती वाढते, स्टोन बाहेर निघतो, कोलेस्ट्रॉल कमी होतो, तसेच रक्तदाब नियंत्रणात राहतो. या शेंगा सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर असतात. तुम्ही पाहू शकता आपला कांदा छानपैकी भाजला जातोय. या प्रोसिजरला थोडा टाईम लागतो, पण ही भाजी खायलाही तेवढीच टेस्टी लागते. मोस्टली गावाकडच्या लोकांचा हा फेवरेट मेन्यू असतो, कारण गावाकडे ह्या शेंगा इझिली आपल्याला अवेलेबल होऊन जातात आणि इझिली भेटतात, त्या पण एकदम फ्रेश. अशा पद्धतीने आपला कांदा भाजून झाला आहे. आता आपण याला मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याच्यातला थर्ड इंग्रेडियंट भाजून घ्यायचा आहे, तो म्हणजे खोबरं. खोबरं आपण बारीक किसून घेतलं आहे आणि त्याला आपण तव्यावर थोडं परतवून घेऊया. खोबरं परतवताना थोडी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून ते जळलं नाही पाहिजे, नाहीतर भाजीची थोडी चवच बिघडेल. आपल्याला खोबरं जस्ट लालसर परतवून घ्यायचं आहे, ते जास्त जाळायचं नाही आहे. सो कंटिन्युअसली त्याला मिक्स करत राहा. आता आपण हे खोबरं रेडी आहे, ते पण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया.
आता मी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या थोड्या 1-2 मिनटं परतवून ते आपण याच्यात ॲड करणार आहे आणि थोडंसं अद्रक. हे सर्व मिश्रण आपल्याला छानपैकी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची आहे. थोडं पाणी ॲड केलं तर ते छान पेस्ट बनते. आणि थोडी कोथिंबीर जी मी विसरली होती म्हणून लास्टला ॲड केली. चला मग आता आपण बनवूया भाजी. आता आपण एका कढाईमध्ये जवळपास 2 ते 3 पळ्या तेल घ्यायचं आहे. मसाल्याच्या भाजीसाठी थोडं जास्तच तेल यूज केलं तर ती थोडी जास्त छान चवीला लागते. तेल गरम झालं की आपला जो मसाला आपण फिरवून घेतला होता तो सर्व मसाला याच्यात ॲड करून द्यायचा आहे आणि आपल्याला हा मसाला छानपैकी तेलात परतवायचा आहे. सो याला अशा पद्धतीने फिरवत राहायचं. मसाला तोपर्यंत फ्राय करत राहायचा जोपर्यंत त्याला तेल नाही सुटत. आता तुम्ही बघू शकता आपला मसाल्याला छानपैकी तेल सुटलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत कोरडे मसाले. मी आता याच्यात टाकली आहे जवळपास 1 चमचा हळद, 5 ते 7 चमचे मी याच्यात टाकणार आहे लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. कमी जास्त तिखट आवडत असेल तर कमी करा, जास्त आवडत असेल तर अजून टाका. आणि त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत जवळपास 3 ते 4 चमचे मसाला. आता हे मिश्रण आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाला आपला एकजीव झाला पाहिजे. आपला मसाला छानपैकी परतला गेला आहे आणि तो एकजीवही झाला आहे. छान याला आपण परतवून घेतल्यानंतर आता याच्यात आपण टाकणार आहोत आपली उकळलेल्या शेवगाच्या शेंगा. आता या शेंगांना आपल्याला थोडंसं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या सर्व शेंगांना मसाला लागेल आणि त्या खातानाही त्याचा फील येईल. तुम्ही पाहू शकतात मी अशा पद्धतीने सर्व शेंगांना मसाल्यामध्ये फ्राय करून घेतला आहे. आता याच्यात मी ॲड करणार आहे आपण जे शेंगा उकळवण्यासाठी पाणी घेतलं होतं ते उकळल्यानंतर आपण ते पाणी वेगळं काढून ठेवलं होतं, तेच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे या मसाल्यामध्ये. शेंगा उकळताना त्याच्यातलं सर्व जीवनसत्व ते त्या पाण्यातच असतं, सो त्याचमुळे ते आपली भाजी जास्त चविष्ट लागते. सो मेक शुअर की तुम्ही ते पाणी चुकूनही फेकू नका. आपली भाजी खूप छान दिसते, लाल लाल. आता याच्यात आपण टाकूया अर्धा चमची नमक.
आणि याला मस्त मिक्स करून घेऊया. आणि आपण आधीच थोडं नमक टाकलं होतं, त्यामुळे थोडं जपूनच नमक वापरलं आहे मी. आणि यावर टाकली आहे हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर तर भाजी एकच नंबर दिसते. मला ही भाजी खूप आवडते, तुम्हालाही नक्की आवडेल, एकदा नक्की बनवून पहा. जर तुम्हाला माझी मसालेदार शेवग्याच्या शेंगांची भाजी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. स्वस्थ खा, मस्त राहा.